रानमुडझा येथील मामा तलावाची पाळ फुटली, चिखल तुडवत माजी खासदार अशोक नेते पोहोचले बांधावर. मच्छीमार सोसायटीसह शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी. गडचिरोली शहरापासून 9 किलोमीटर अंतरावर असलेल्या रानमुडझा या गावातील मामा तलावाची पाळ आज पहाटे 4 वाजताच्या सुमारास फुटल्याने हाहाकार उडाला. दिवसभरात मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेल्याने मच्छीमार सोसायटीसह लगतच्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा जनजाती मोर्चाचे अशोक नेते यांनी 1 किलोमीटर चिखलाच्या मार्गाने पायी जाऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी गावकऱ्यांनी त्यांच्या व्यथा मांडताच नेते यांनी जिल्हाधिकारी संजय दैने आणि लघु पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना माहिती देऊन पाणी थांबवण्यासाठी उपाययोजना करण्यासोबत नुकसान भरपाई देण्याची सूचना केली. विशेष म्हणजे या तलावातून लगतच्या दोन गावांतील शेतकऱ्यांच्या शेतीलाही आवश्यकतेनुसार पाणी मिळते. पण पाणी वाहून गेल्यामुळे त्या शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे तातडीने पाळ दुरुस्त करून तलावात पाणी साचण्याची व्यवस्था करावी अशी मागणी माजी खा. नेते यांनी केली आहे. या मामा तलावातील मत्स्य अंदाजे 3 ते 4 लाखांच्या घरात होते. याशिवाय यावर्षी टाकलेली बिजाई 1.5 लाख रुपयांची होती. पण तलावातील संपूर्ण पाणी वाहून गेल्याने सदर मच्छीमार सोसायटीचे अंदाजे 5 ते 5.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याशिवाय वाहत जाणारे पाणी शेतातील पिकांना खरडून काढत वाहत गेले. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेचा तातडीने पंचनामा करून सर्व संबंधितांना योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी खा. अशोक यांनी प्रशासनाला केली. यावेळी तलावाची पाहणी करताना मच्छीमार सोसायटीचे अध्यक्ष लक्ष्मण शेंडे, कार्याध्यक्ष विठ्ठल भुयर, प्रभाकर भुयर, अजय शेरकी, सुरुदास भुयर यांच्यासह मोठ्या प्रमाणावर गावकरी उपस्थित होते. नेते यांनी केली शिवणी नदीवरच्या पुराची पाहणी. गेल्या 5 दिवसांपासून सतत पडत असलेल्या पावसाने आणि गोसीखुर्द धरणाचे दरवाजे उघडून सुरू असलेल्या विसर्गामुळे मोठ्या प्रमाणात नद्यांना पूर आला. पुराचे पाणी नदीचे पात्र सोडून बाहेर आले. अनेक ठिकाणी मुख्य मार्गावरचे पूलही पाण्याखाली गेल्याने रस्त्यांवरची वाहतूक खोळंबून आहे. अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. आज दि. 25 रोजी चामोर्शी मार्गावरच्या शिवणी नाल्यामुळे आलेल्या पुराची माजी खा. अशोक नेते यांनी पाहणी केली. शेतकऱ्यांची उपजीविका ज्या शेतीवर चालते ती शेती पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने झालेले नुकसान मोठे आहे. त्यामुळे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांसह सर्व नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली. 2 दिवसांपूर्वी मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन गडचिरोली जिल्ह्यातील पूरपरिस्थितीची कल्पना त्यांना दिली असल्याचेही नेते यांनी सांगितले.